नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर काल आपण हा म्हणजे फोरटक्स ब्लाऊजचं कटिंग आपण केलं होतं. तर आज आपण त्याला अस्तर कशा पद्धतीनं लावायचं, अगदी सोप्या आणि खूप कमी वेळेमध्ये फास्ट कसं अस्तर लावायचं हे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आपण करूया सुरुवात. तर हा पाठीमागचा भाग आहे, त्याला आपण डिझाईन करणार आहोत, ती मी उद्या दाखवणार. तर हे आपण बाजूला ठेवूयात. आणि आता कुठले कुठले भाग आपले आहेत, तर हा आहे आपला भाईचा भाग. आता भाई जोडून घेणार आहोत. त्याच्यानंतर हा फ्रंट साईडचा भाग आणि ही योकपट्टी. तर आता एक एक पार्ट आपण जोडून घेऊयात. तर फ्रंट साईडला अगोदर अस्तर लावून घेऊयात आपण. तर अस्तर लावताना पण काय करायचं आहे, दोन्ही उलटे दिशेला कापड करून त्याला आपण अस्तर असं जोडून घेणार आहोत अगोदर. बघू शकता असं व्यवस्थित. आणि सर्व बाजूला आपण एक्स्ट्रा जे सोडलेलं आहे ना ते आत्ता नाही कट करायचं, जोडून झाल्यावरच कटिंग करायचं. तर ह्याला ना जर सरकत असेल तर तुम्ही पिन्स लावून घ्या व्यवस्थित. अशा एक 2-3 पिन्स लावून घ्या. दोन्ही पण भागाला आपण पिन्स लावून घेऊयात. तर आता आपण हा पार्ट अगोदर जोडून घेऊयात. तर असं शिस्तीत अशी टीप मारून घ्या. तर आता आपण हळूहळू अस्तर जोडायला घेऊयात. एकसारखी व्यवस्थित टीप मारून घ्या. अस्तर जोडताना तुम्ही मोठी टीप ठेवली तरी चालेल, 3 किंवा 4 वरती ठेवलं तर लवकर उलट आपलं अस्तर फास्ट जोडून होतं. तर आता न कट करता परत हे लगेचच दुसरा पण पार्ट जोडून घ्या, म्हणजे जेणेकरून आपला वेळ पण वाया जाणार नाही.
तर बघू शकता हे आपले दोन भाग जोडून झालेले आहेत अस्तर. आता आपण योगपट्टीचा अस्तर जोडून घेऊयात. तर योगपट्टीला जे आहे ना अस्तर आणि मेन कापड त्याला एक साईडनं आपल्याला टीप मारून घ्यायची आहे आणि नंतर त्याला दाब टीप मारून घ्यायची आहे. आता ही झाली आपली उजव्या साईडची योगपट्टी आणि ही आपली डाव्या साईडची. उजवी साईड आणि डावी साईड ते सुद्धा तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्या. बऱ्याच वेळा काय होतं अस्तर जोडताना दोन्हीही पट्ट्या एकाच साईडच्या होतात, त्यामुळे उजवी आणि डावी साईड व्यवस्थित लावून आणि मगच अस्तर जोडायला सुरुवात करा. तर आता आपण जे अस्तर जोडलंय ना त्याला आपण दाब टीप लगेच मारून घेऊयात, म्हणजे एका साईडला अस्तरच्या ह्या साईडला इथे. कटोरी ब्लाऊज जोडताना तुम्हाला योगपट्टीला कशी दाब टीप द्यायची हे पण मी व्यवस्थित सविस्तर सांगितलेलं आहे तुम्हाला, तर त्याप्रमाणे तुम्ही पण दाब टीप मारून घ्या. आता ही डावी साईड आहे ना ह्याला पण आपण असंच अस्तरला दाब टीप मारून घेऊयात. तर बघू शकता हे आपल्या दोन्ही पट्ट्या कशा तयार झालेल्या आहेत. तर आता ह्या बाजूला ठेवूयात, आपण बाहीचं अस्तर जोडून घेऊयात. तर आता आपण काय करणार आहोत, बाहीला अस्तर जोडताना लक्षात ठेवा, तर ही आहे आपली सरळ बाजू आणि हे आहे वरचं अस्तर. तर आपल्याला काय करायचं आहे, उलटवून घ्यायचं आहे हे. तर अगोदर तर ही आता आपली आहे उजवी साईडची बाही. तर मी काय केलेलं आहे बघू शकता, हे मेन कापड हे सरळ आहे, त्याच्यावर मी अस्तर ठेवलेलं आहे आणि आता आपण पाव इंच अंतर ठेवून टीप मारून घेणार आहोत. तर दाखवते मी तुम्हाला. बाहीला पण नंतर आपल्याला जोड द्यावा लागणार आहे, तो आपण नंतर अस्तर जोडल्यावर जोड देऊन घेऊयात. तर बघू शकता टीप मारलेली आहे मी. आता आपल्याला काय करायचं आहे, इथं दाब टीप घ्यायची आहे अगोदर एका साईडला आणि नंतर आपल्याला हे अस्तर जे आहे ना ते आतल्या साईडला ढकलून वरून आपल्याला एक टीप मारून घ्यायची आहे.
तर हे व्यवस्थित अस्तर आत ढकला, कारण जर बाहेर थोडंफार दिसलं तर फिनिशिंग खूप खराब दिसतं. त्यामुळे जितकं आत व्यवस्थित हे करून पूर्ण असं व्यवस्थित आपल्या बोटांनी त्याला प्रेस करा, म्हणजे जेणेकरून ते अस्तर आत व्यवस्थित जाईल. तर इकडून आपल्याला पूर्ण सर्व बाजूने टीप मारून घ्यायची आहे. तर बघू शकता हे आता एक्स्ट्राचं जे कापड झालेलं आहे ना ते आपल्याला कटिंग करून टाकायचं आहे. तर बघू शकता ही आपली कशी व्यवस्थित अशी बाही जोडून झालेली आहे. आणि जे तुम्हाला हे अस्तरचं कापड दिसत आहे ना त्याच्यावरती आपल्याला मेन कापड नंतर जोडून घ्यायचं आहे, कारण इथं थोडंसं कमी पडलेलं आहे दोन्ही साईडला. तर जोड पण कसा द्यायचा हे पण मी दाखवलेलं आहे, ते आपण नंतर ब्लाऊज तयार करताना पुन्हा एकदा मी दाखवेन. तर ही झाली आपली उजवी बाही. आता डावी बाही बघूयात. तर आता आपण अशी पाव इंच टीप एकसारखी मारून घेऊयात. त्याच्यानंतर आपल्याला दाब टीप मारून घ्यायची आहे. फिनिशिंगसाठी या बारीक सारीक गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. जर आपण व्यवस्थित सर्व गोष्टी फॉलो केल्या आणि व्यवस्थित केलं तर अगदी आपलं फिनिशिंग खूप सुंदर आणि खूप परफेक्ट येणार आहे. तर आता इथून आपण टीप मारून घेऊयात. एक्स्ट्राचं कापड झालेलं आपण कट करून टाकूयात. तर ही झाली आपली डावी बाही, ही झाली आपली उजवी बाही. तर हे बघू शकता, असं ठेवलं की आपल्याला लक्षात येतं ही उजव्या साईडनं जोडायची आणि ही डाव्या साईडनं जोडायची. ह्या झाल्या आपल्या दोन बाह्या तयार. आता बघूयात आपण काय काय केलेलं आहे ते. ही झाली आपली योगपट्टी, ही उजवी आणि ही डावी, दोन आपल्या योगपट्ट्या तयार झालेल्या आहेत. आणि हा डावा आणि उजवा भाग म्हणजे फ्रंट साईडचा, तर तो आता आपण व्यवस्थित जे एक्स्ट्राचं जे कापड आहे ना ते आपण कट करून घेऊयात.
तर सर्व जे एक्स्ट्राचं जे आपलं कापड होतं ना मेन, ते मी व्यवस्थित कट करून घेतलेलं आहे आणि जोडल्यानंतरच ते कट करा, एक्स्ट्राचं नेहमी जास्त ठेवा. तर अशा पद्धतीनं फ्रंट साईडची सगळ्या भागाचे आपण अस्तर जोडून घेतलेले आहेत. बॅक साईडचं मी दाखवलं नाही कारण त्याला आपल्याला डिझाईन करायची आहे. आपण ब्लाऊज शिवतानाच आपण ब्लाऊजच्या पाठीमागच्या साईडला खूप सुंदर पद्धतीनं आणि नवीन शिकणाऱ्यांना जमतील अशा सोप्या पद्धतीनं डिझाईन आपण करणार आहोत. म्हणजे ब्लाऊज शिवता शिवताच डिझाईन पण कशा पद्धतीनं करायच्या, तयार करायच्या हे मी तुम्हाला दाखवणार आहे ब्लाऊज शिवतानाच. तर मैत्रिणींनो, उद्या आपण टक्स कसे घ्यायचे आणि योगपट्टी कशी जोडायची हे उद्याच्या क्लासमध्ये आपण बघणार आहोत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.